नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इडली डोशापेक्षा सोपा अगदी वीस मिनिटांमध्ये तयार होणारा पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपल्याला नाश्ता बनवायचा, त्यासाठी इथे मी पाव कप खोबरं घेतलेलं आहे आणि एकदम पातळ पातळ असं हे काप करून घेतलेलं आहे. तर ही वजनी म्हणाल तर पंचवीस ग्रॅम आहे. तर इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर असं पाणी गरम करायला ठेवलं आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आणि यामध्ये काय करायचं आपल्याला हे खोबरं घालून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटे आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, हे खोबरं छान असं मऊ होईल. तर इथे आपल्याला नाश्ता बनवायचा, त्यासाठी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही घरातला जो रोज तांदूळ खाता तोच तांदूळ इथे घ्यायचा आहे. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता ज्या गरम पाण्यामध्ये आपण खोबरं घातलेलं त्याच पाण्यामध्ये आपल्याला इथे हे तांदूळ घालून घ्यायचे आहे. स्वच्छ धुतलेले तांदूळ यामध्ये घालायचे. आता सगळे तांदूळ यामध्ये घातलेले आहे आणि त्यानंतर इथे पाव कप पोहे हे धुवून घेतलेले आणि छान असे भिजलेले आहे, हे सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहे. म्हणजे आपला नाश्ता आहे तो एकदम मऊ सॉफ्ट होतो. आता हे काय करायचं आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आपल्याला नाश्त्यासाठी चटणी बनवायची आहे. अतिशय सुंदर आणि चटपटीत अशी ही चटणी बनवायची आहे. आपण जोपर्यंत चटणी बनवतो किंवा बनवायची तोपर्यंतच आपल्याला तांदूळ, पोहे आणि खोबरं भिजत ठेवायचं आहे. खूप जास्त वेळसुद्धा भिजवत ठेवायचं नाही. आता पॅन गरम झालेला आहे, त्या पॅनमध्ये घालायचं आहे आपल्याला फक्त एक चमचा तेल. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे एक चमचा चणा डाळ, अर्धा चमचा उडीद डाळ, त्यानंतर घालायचं अर्धा इंच आलं, चार ते पाच लसणीच्या पाकळ्या. आता हे चांगलं आपल्याला मंद गॅसवर खमंग असं परतून घ्यायचं आहे. तर इथे डाळ छान अशी खमंग भाजलेली आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला एक छोटा कांदा उभा पातळ कट केलेला, तो आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा मोहरीची डाळ, त्यानंतर तीन इथे सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहे आणि यातच आपल्याला घालायचं आहे दोन मोठे टोमॅटो, यातलं बी काढून टाकलेलं आणि फोडी करून घेतलेल्या, यामध्येच आपल्याला घालायचं मीठ.
आणि मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे मऊ होण्यासाठी अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि टोमॅटो गळेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो कांदा एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि गळालेला सुद्धा आहे. गॅस बंद करायचा आणि हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. चटणीचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण चण्याची डाळ टाकलेली, त्यामुळे चटणीसुद्धा अतिशय खमंग लागते, चविष्ट लागते. आता यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक गुळगुळीत असं हे वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची एकदम गुळगुळीत अशी ही चटणी आपण वाटून घेतलेली आहे. आता लगेचच आपल्याला एका वाटीमध्ये ती काढून घ्यायची आहे. आता तुम्ही अशीही खाऊ शकता, पण अजून टेस्टी होण्यासाठी आपण याला तडका देणार आहे. तर आपण तडका देऊन घेऊ. तर इथे तडका पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा तेल घालायचं आहे. आता तेल खूप तापलेलं आहे, गॅस बंद करायचा आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आणि त्यामध्ये घालायची आहे चार ते पाच कढीपत्त्याची पाने. तर छान अशी चुरचुरीत फोडणी आपल्याला ह्या चटणीवर ओतून घ्यायची आहे आणि आपण आता हे मिक्स करून घेऊ. अतिशय सुंदर अशी ही चटणी आपली चवीला लागते. ह्या पद्धतीची तुम्ही चटणी नक्कीच करून बघा, अगदी सगळेच आवडीने खातील. तर इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. चटणी होईपर्यंत आपण तांदूळ, पोहे आणि खोबरं भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त वेळसुद्धा आपल्याला भिजवायचं नाही आणि एकदम मऊ असं झालेलं आहे. आता यातलं पाणी आपल्याला सगळं काढून टाकायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि ज्या तांदळातलं आपण पाणी काढून टाकलेलं ते सगळं तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ, खोबरं, पोहे घालून घेतलेले आहे. आता ज्या कपाने आपण तांदूळ घेतले त्याच कपाने आपल्याला एक कप इथे पाणी घालायचं आहे आणि एकदम गुळगुळीत असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम गुळगुळीत असं हे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
हे मिश्रण भांड्यामध्ये काढल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर घालायचं आहे इथे मी तीन चमचे दही घेतलेलं, हे दहीसुद्धा यामध्ये घालायचं आहे. म्हणजे आपला जो नाश्ता आपण बनवणार तो अतिशय मऊसूद आता तयार होतो. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा इनो आणि अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इडली करायची नाही किंवा डोसासुद्धा करायचा नाही. इडलीचं पीठ जे असतं ते थोडंसं घट्ट असतं आणि डोशाचं असतं ते थोडंसं पातळ असतं. आणि इथे मी घेतलेलं आहे तांदूळ, पोहे, खोबरं आणि त्यानंतर पाणी घातलेलं, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आपण गरम पाण्यामध्ये भिजवल्यामुळे काय होतं, तांदूळ सगळे असे मऊ होतात, खोबरं मऊ होतं आणि नाश्तासुद्धा अगदी मऊ लुसलुशीत तयार होतो. कधी तुम्ही तयार केला नसेल तर अशा माझ्या पद्धतीने एकदा हा नाश्ता जरूर करून बघा. अगदी ज्या आजी आजोबांना दात नाही त्यांनासुद्धा खाता येईल असा सोपा नाश्ता आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. जे इनो टाकलेलं आहे ते सगळं मिश्रणामध्ये मिक्स झालं पाहिजे आहे. आता हे मिश्रण इनो टाकल्यानंतर सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता लगेचच आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला नाश्ता बनवायचा, त्यासाठी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यावर आपल्याला तेल वगैरे काहीही घालायचं नाही आणि जे मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या पॅनमध्ये एक एक चमचा मिश्रण घालायचं आहे आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती मोठा करायचा, छोटा करायचा त्यानुसार तुम्ही करून घ्यायचा आहे. इथे तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी जाळी आलेली आहे. अप्रतिम असा हा नाश्ता तयार होतो. आता आपल्याला एकाच बाजूने फक्त भाजायचा आहे. ज्यावेळेस आपण हा नाश्ता तव्यावर घालतो त्यावेळेस गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आणि एकाच बाजूने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर नाश्ता एका बाजूने छान असा भाजलेला आहे आणि आता आपण काढून घेऊ. आपल्याला तेलाची अजिबात गरज नाही. इथे तुम्ही बघू शकता अप्रतिम असा आपला नाश्ता तयार झालेला आहे, एकदम मऊ लुसलुशीत. आता हे काढून घेऊ आणि अजून एक मी तुम्हाला काढून दाखवते. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला चमच्याभर मिश्रण यावरती घालायचं आहे. तेल वगैरे अजिबात लावायचं नाही. आता तुमच्या पॅनवर अवलंबून आहे. तुमच्या पॅनला जर तेलाची सवय जर असेल तर तुम्ही तेल लावायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. बघा पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट सांगितलेलं आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपला नाश्ता तयार होतो.
तर आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूपही असं लाल भाजायचं नाही, अगदी मऊ लुसलुशीत होईल असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कारण काय होतं, जास्त जर भाजलं तर हा नाश्ता आपला कडक होईल. तर बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर बघा सगळ्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आणि पटकन असा हा नाश्ता आपला इथे निघला जातो किंवा मोकळा होतो. तुम्ही इथे बघू शकता. आता राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊ. तर इथे आपला पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारा इडलीपेक्षाही मऊ लुसलुशीत असा नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. हा नाश्ता तुम्ही चटणीबरोबर खायचा, अप्रतिम लागतो. आता एरवी जर चटणी जर नसेल, तुम्ही नुसतं जर असा नाश्ता बनवला तर तुम्ही सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि अगदी मुलांना तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. खूप सोपा असा हा बनवायला पदार्थ आहे की तुम्ही लगेचच बनवू शकता. कारण मी दाखवलेलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही न चुकता ही रेसिपी करू शकता. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अगदी किती घाई असली तरी हा नाश्ता तुम्ही मुलांसाठी बनवू शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही मऊ लुसलुशीत वीस मिनिटात होणारा नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.